हे बघा किती स्वच्छ झालेली आहेत ही भांडी आणि अगदी 2 मिनिटात ही स्वच्छ होतात. तुम्ही बघू शकता देवाचा तांब्या किंवा ताट, तसेच समया किंवा इतर तांब्याची घरात जी भांडी असतात तीही या ट्रिकने अगदी स्वच्छ निघाली जातात. तर या ट्रिकमध्ये आपल्याला एकही रुपया खर्च करायची गरज नाही. आपल्या घरात पडलेल्या वस्तूंपासून ही भांडी आपण स्वच्छ करणार आहोत. तर ही जी ट्रिक आहे ती टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ आपण जसं म्हणतो ना त्याप्रमाणे आहे. तर बघूया काय ट्रिक आहे ती. त्यापूर्वी नमस्कार, swadishtmarathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. इथं आपल्याला ही भांडी स्वच्छ करण्यासाठी महागड्या पावडर्स किंवा पितांबरी वगैरे हे वापरायची गरज नाही. तर अगदी 2 वस्तूंपासून तांब्याची किंवा पितळेची भांडी आहेत ती खूप स्वच्छ चकाचक निघणार आहेत. तर चला मग बघूया अशी कोणती ट्रिक आहे ती. बरेचदा काय होतं की आपण म्हणजे घरामध्ये पोहे खाताना किंवा उपीट किंवा उपमा बऱ्याच भाज्यांमध्ये लिंबू पिळून खातो आणि त्यावेळेस काय करतो आपण एक अख्खं लिंबू कट करतो आणि त्याच्यामधील काही फोडी शिल्लक राहतात आपल्या. तर या फोडी टाकून न देता याचा उपयोग आपण तांब्या पितळेची भांडी घासताना कसा करायचा ते पाहणार आहोत. बऱ्याचदा काय होतं की अशा प्रकारे तांब्याची भांडी घासणं आपल्याला किचकट वाटतं, परंतु या ट्रिकनं एकदम फास्ट आणि अगदी 2 मिनिटात ही भांडी घासली जाणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्या घरात देवाचे ताट तांबी जे तांब्याचे असतात किंवा अशा प्रकारे तांब्याची बूड असणारी भांडी असतात, तर ही भांडी मी तुम्हाला दाखवणार आहेत कशी घासायची ते. आता आपण ज्या प्लेटमध्ये लिंबूच्या फोडी घेतल्या आहेत त्याच प्लेटमध्ये साईडला 1 चमचा लहान मीठ घेणार आहोत व ह्याच 2 पदार्थांपासून आपण ही तांब्याची भांडी घासणार आहोत. तर सुरुवातीला आपण देवाचा तांब्या घासून घेणार आहोत. तर हा देवाचा तांब्या आपल्याला ओला वगैरे करून घ्यायची गरज नाही. आपण काय करायचं आहे, अर्ध लिंबू घ्यायचा आहे आणि या तांब्यावरती अशा प्रकारे पिळून घ्यायचं आहे. या लिंबाचा रस पूर्णपणे तांब्यावरती चोळून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे हे सर्व करून घ्यायचं आहे आणि नंतर काय करायचं आहे, हे जे लिंबू आहे ते आपण मिठामध्ये बुडवून घेणार आहोत आणि अगदी हलक्या हाताने आपण हे या तांब्यावरती चोळून घेणार आहोत. अगदी हळूवारपणे हे करायचं आहे, अगदी घसाघसा घासायची गरज नाही आपल्याला इथे. लिंबू आणि मिठामुळे या तांब्यावरची घाण मनानं निघायला लागते. तुम्ही बघू शकता आपण चोळल्याबरोबर. तर आता हा तांब्या आपण स्वच्छ धुवून घेऊ. तुम्ही बघू शकता खूप स्वच्छ असा आणि एकदम चकाचक असा हा तांब्या निघालेला आहे, अगदी चमकायला लागलेला आहे.
तर अशा प्रकारे तांब्या धुवून घेतल्यानंतर आपल्याला हा कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून काढायचा आहे, म्हणजे याच्यावर पाण्याचे डाग पडणार नाहीत. आणि नेहमीच तांब्या पितळेची भांडी घासल्यानंतर स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची, म्हणजे याच्यावर पाण्याचे डाग पडत नाहीत. आपण देवाचा तांब्या घासून घेतला, तसंच आता देवाचं ताटही घासून घेऊ. तर तुम्ही बघू शकता मगाशी दाखवलं त्याप्रमाणेच मी देवाचं ताट ही घासून घेतलेलं आहे आणि त्याप्रमाणेच माझ्याकडं जी तांब्याच्या बुडाची भांडी आहेत तीही घासून घेणार आहे. तर आहे की नाही कमाल, अगदी चुटकीसरशी आपला एक रुपयाही खर्च न करता ही भांडी स्वच्छ झालेली आहेत.
तर याच ट्रिकने आपण पितळेची भांडी स्वच्छ करू शकतो. तर माझ्याकडे दोन पितळेच्या समया आहेत, त्या मी स्वच्छ करून तुम्हाला दाखवणार आहे. तर सेम ट्रिक वापरायची आहे आपल्याला. लिंबू घ्यायचा आहे. पहिल्यांदा लिंबू आपल्याला या भांड्यावरती पिळून घ्यायचा आहे, पूर्ण सगळीकडे लावून घ्यायचा आहे व नंतर हेच जे लिंबूची फोड आहे ती मिठामध्ये बुडवायची आणि या भांड्यावरती चोळायची. तर अशा प्रकारे अगदी हळूवार हाताने ही चोळून घ्यायची आहे व नंतर स्वच्छ पाण्याने ही समई धुवून घ्यायची आहे.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी इथं देवाचा ताट, तांब्या, दोन समया आणि ज्या या छोट्या हंड्या आहेत ज्याची बुडं तांब्याची आहेत ते मी घासून घेतलेले आहेत लिंबूच्या फोडीने आणि त्या अगदी चकाचक आणि स्वच्छ निघालेल्या आहेत. तुम्ही तुमच्या घरात अशा प्रकारच्या लिंबूच्या फोडी उरल्या असतील तर फेकून न देता याचा उपयोग तुमच्या घरातील तांब्या पितळेची भांडी घासण्यासाठी करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? मला माहिती आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.